उत्तर सोलापूर तालुका कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले.
उत्तर तहसील कार्यालयांमध्ये दोन दिवसांपूर्वी प्रहार जनशक्ती संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले होते. यावेळी आंदोलकांनी तहसीलदारांच्या बोर्डाला काळे फासले होते. या घटनेचा निषेध म्हणून उत्तर सोलापूर तालुका कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना शुक्रवारी विविध मागण्यांचे निवेदन देत अशा नाहक त्रास देणाऱ्या लोकांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, अन्यथा काम बंद आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. उत्तर तहसील कार्यालयामध्ये माहिती अधिकार कार्यकर्ते तसेच विविध पक्ष संघटनांचे प्रतिनिधी विविध माहिती मागून तसेच ज्या कामासाठी आवश्यक कागदपत्र आहेत ती सादर न करता केवळ दबाव निर्माण करून ती कामे करून घेण्याचा प्रयत्न करीत असतात. अशा घटना सातत्याने घडत आहेत. त्याचा नाहक त्रास उत्तर सोलापूर तहसील कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांना होत आहे. असाच प्रकार दोन दिवसांपूर्वी प्रहार संघटनेच्या वतीने करण्यात आला. त्यामुळे संबंधितांवर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी, अन्यथा काम बंद आंदोलन करण्याचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला आहे. यावेळी ग्राम महसूल अधिकारी संघटनेचे अमोल शिंदे, महसूल कर्मचारी संघटनेचे Samrat Koli, V B Jadhav, Chandrakant Hedgire, S V Kamble, G Mane, D L Swami, N V Gaikwad, P D Chandanshive यांच्यासह आदी कर्मचारी उपस्थित होते.